हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. आमच्या सर्व मागण्या हरितालिके माते पूर्ण करण्याची त्यांना सद्बुद्धी देवो. आरोग्यमंत्री आणि मुख्यमंत्री साहेबांना आणि शासन आणि प्रशासनात बसलेल्या सर्वांना हीच आमच्या सर्व आज जमलेल्या महिला मंडळींकडून साकडं घालत आहोत की आमची ही हाक मंत्रालयापर्यंत पोहोचू दे आणि जी आरची लवकरात लवकर पूर्तता होऊ दे.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गौरी गणपती हरितालिकेचे पूजन होत आहे. सर्व सर्वच अ, महाराष्ट्रातील सर्व लोक हे पूजा करत आहे. पण आम्ही आज ह्या पेंडॉलमध्ये सर्व अधिकारी एक एकीकरण समितीचे सर्व अधिकारी कर्मचारी जमलेलो आहोत. आज आम्ही ह्या पेंडॉलमध्ये सर्वांनी हरितालिकेच्या मातेचे पूजन केलेले आहे, सर्व आमच्या मैत्रिणींनी आणि भगिनींनी. आम्ही त्या निमित्ताने सरकारला आणि मुख्यमंत्री साहेब आणि आरोग्यमंत्री साहेबांना हेच सांगत आहे की आमचे जे दोन हजार चोवीसमध्ये जो जी आर काढलेला आहे त्या जी आरची पूर्तता करावी. दहा वर्ष झालेले संपूर्ण ज्या आमचे सहकारी मंडळी आहेत त्यांना प्रशासनामध्ये घ्यावं आणि जे बदली धोरण आहे आणि संपूर्ण ज्या आमच्या स- समान काम समान वेतन आणि संपूर्ण आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्या, ह्या आम्ही ह्या माध्यमातून मुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्र्यांना सांगू इच्छित आहोत.